गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भोत्रा, आवार पिंपरी, देवगाव वडनेर, कपिलापुरी, वाघेगव्हाण, लोहारा तसेच शिराळा आणि नालगाव या गावातील नागरिकांना कळवण्यात येते की वर अहमदनगर व जामखेड परिसरात झालेल्या पावसामुळे सीना कोळेगाव धरणाचा विसर्ग अत्यंत वेगाने होणार आहे. आज रात्री अंदाजे साडेआठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान हे पाणी अहमदनगर व जामखेड मार्गे सीना नदीमध्ये मोठ्या प्रमाणात पोहोचणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, अनावश्यक हालचाल टाळावी तसेच सुरक्षित स्थळी तात्काळ हल हलवण्याची खबरदारी घ्यावी, असे आवाहन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केले आहे.
परांडा तालुक्यातल्या खास करून भोत्रा, आवार पिंपरी, देवगाव वडनेर, कपिलापुरी, वाघेगव्हाण, लोहारा, शिराळा आणि नालगाव या गावातल्या नागरिकांना नम्र निवेदन आहे की वर अहिल्यानगर जामखेडकडं पाऊस झाल्यामुळं त्या ठिकाणी सीना कोळेगावचा जो विसर्ग आहे तो रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान जे पाणी जामखेडचं आणि वरील भागातलं अहमदनगरचं जे पाणी त्या ठिकाणी सीना कोळेगावमध्ये पोचतंय, जो की आपल्याला विसर्ग त्या ठिकाणी सीना कोळेगावचा वाढवावा लागणार आहे. तो वेळ साधारणतः आठ वाजल्यापासून पुढं त्या पाण्याचा प्रवाह वाढणार आहे. जवळपास कार्यकारी अभियंता थोरात साहेबाशी माझं बोलणं झालं की आता जो विसर्ग त्या ठिकाणी ऐंशी हजार ते नव्वद हजार क्युसेक्सनं चालू आहे, हा विसर्ग जवळपास आपल्याला साडेआठ नऊच्या दरम्यान सव्वा लाख क्युसेक पर्यंत जाणार आहे. आणि त्या ठिकाणी खासापुरी आणि चांदणी धरणाचा जो विसर्ग आहे तो मगाशी साडेतीन चार वाजता पस्तीस हजारानं होता, तो आता कमी होऊन साधारणतः तीस हजारापर्यंत आलाय. म्हणजे ती एक लाख पंचवीस हजार क्युसेक अधिक ही तीस हजार म्हणजे साधारणतः आपण अंदाजित जरी पकडलं तरी एक लाख पंचावन्न हजार इतक्या क्युसेक एवढ्या वेगानं त्या ठिकाणी पाणी खाली येणार आहे. एक लाख पंचावन्न हजार ते एक लाख ऐंशी हजार पर्यंत ती मर्यादा वाढू शकते. आणि त्या दिवशी जे पाणी आलेलं लेवल होती त्या दिवशी सुद्धा साधारणतः एवढ्याच मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळं एक लाख ऐंशी हजार ते दोन लाखापर्यंत क्युसेकनं त्या दिवशी आपण विसर्ग सोडलेला होता. कारण त्या दिवशी खासापुरी आणि चांदणी या धरणातनं एक लाख ते सव्वा लाखच्या दरम्यान विसर्ग होता आणि सीना कोळेगावमधनं सत्तर हजाराच्या जवळपास होता. म्हणजे तीच पाण्याची लेवल आज सुद्धा रात्री साधारणतः साडेनऊच्या दरम्यान येणार आहे. त्यामुळं मी जी नावं घेतली, भोत्रा, आवार पिंपरी, देवगाव वडनेर, कपिलापुरी, वागेगव्हाण, लोहारा, शिराळा आणि नालगाव ह्याच्या भागातल्या वस्तीवर जी लोक त्या दिवशी अडकली होती त्या लोकांना निवेदन आहे की जिथं पाणी वाढतंय, जिथं पाणी येतंय, आपल्याला त्या दिवशी माहिती आहे, आपल्याला कल्पना आहे, तर आपण त्या ठिकाणी न थांबता सुरक्षित ठिकाणी त्या ठिकाणी जावं, ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना या आताच्या फेसबुकच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना करतोय. आपल्या माहितीसाठी मी स्वतः परांडा तालुक्यातच आज रात्री आहे आणि माझे नंबर, माझे क्रमांक पण मी व्हॉट्सअपला आपल्याला माझ्या सोशल मीडियाच्या साईटवर प्रत्येकाकडे माझे नंबर आहेत. तरी कुणाला कुठल्याही प्रकारची अडचण जर आली तर निश्चितपणे त्या क्रमांकावर आपण संपर्क साधावा. मला आपल्या सगळ्याला एवढंच नम्र आवाहन करायचंय की ह्या पाण्याचा विसर्ग चालू झाल्याच्या नंतर कुणीही वाहत्या पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नये. ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सुरक्षित उंच ठिकाणी जिथं पाणी पोहोचणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी आपण सगळ्यांनी राहावं, ही कळकळीची विनंती मी माझ्या माध्यमातून आपल्या सर्वांना करतोय. त्या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी परांडा तालुक्यातच आहेत. कारण पूर परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतर कुणाला काही अडचण आली तर प्रशासन सुद्धा त्या ठिकाणी तयार आहे. माझी विनंती आहे की आजच्या रात्री आपण सगळ्यांनी सुरक्षितपणे कुठेही पाण्याच्या प्रवाहात न जाता सुरक्षित ठिकाणी, कारण आपल्याला पाण्याची लेवल त्या दिवशी कळाली की नेमकं पाणी कुठपर्यंत येत आहे, तर त्या भागात न राहता सुरक्षित ठिकाणी जिथं पाणी येणार नाही अशा सुरक्षित ठिकाणी आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबियांना सुद्धा हलवण्याचं काम करावं, ही कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. धन्यवाद.